उद्या शुक्र प्रदोष. प्रदोष काळामध्ये हे उपाय करा. प्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळात घराच्या मुख्य दरवाजावर मातीचा किंवा पिठाचा दिवा लावून त्यात 2 वाती शिवशक्तीसाठी ठेवून दीपदान करावे. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होऊन सुख समृद्धी येते. हा उपाय प्रदोष काळात सूर्यास्ताच्या वेळी करणे अत्यंत फलदायी मानले जाते. प्रदोष व्रताच्या दिवशी महिलांनी प्रदोष काळात किंवा दिवसभरात कधीही 7 दाणे पिवळे तांदूळ घ्यावेत. त्यानंतर तुमचे नाव आणि गोत्र सांगितल्यानंतर ते शिवलिंगावर समर्पित करावे. हा उपाय पिंपळ किंवा बेलपत्राच्या झाडाखालीही करता येतो, परंतु शिवलिंगावर किंवा झाडाखाली तांदूळ अर्पण करण्यापूर्वी पाणी अर्पण करावे हे लक्षात ठेवा. तसेच अगरबत्ती पेटवा. या दिवशी महिलांनी माती किंवा पिठाचा दिवा बनवा आणि त्यात शिवशक्तीच्या नावाने 2 वाती ठेवाव्यात. नंतर दिवा लावल्यानंतर तो तळ हातावर घ्यावा आणि भगवान शिवांच्या मंदिरात किंवा बेलपत्राच्या झाडाखाली ठेवावा. प्रदोष व्रताच्या दिवशी विवाहित महिलांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या दान कराव्यात. पार्वती मातेला सिंदूर, बिंदी आणि मेहंदी अर्पण करावीत. तर प्रदोष व्रताच्या दिवशी सर्वप्रथम सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे परिधान करून शिवमंदिरात जावे. एका भांड्यात पाणी घेऊन त्यात काही काळे तीळ टाकावेत. यानंतर हे पाणी शिवलिंगावर अर्पण करावे. आता भगवान शिवांची विधीनुसार पूजा करावी. प्रदोष व्रताच्या दिवशी काळ्या तिळाशी संबंधित हा खास उपाय केल्यास महादेव तुमच्यावर प्रसन्न होऊ शकतात. तसेच त्यांचे विशेष आशीर्वाद त्या व्यक्तीवर राहतात आणि घरात सुख समृद्धी येते. प्रदोष काळात मुलांच्या सुखासाठी प्रदोष काळात भगवान शंकरांना खीर अर्पण करा. तसेच तुपाचे 9 दिवे लावून ओम शंकराय नमः ह्या मंत्राचा 11 वेळा जप करा. असे केल्याने भगवान शंकरांची कृपा होते. आर्थिक चणचण दूर होण्यासाठी धनलाभासाठी भगवान शिवांना पंचामृताने अभिषेक करा. त्यानंतर जल अर्पण करा. दरम्यान ओम नमः शंभवाय ह्या मंत्राचा 11 माळा जप करा. असे केल्याने भगवान शंकरांची कृपा होते. सर्व मनोकामना पूर्तीसाठी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकरांना जल अर्पण करा. यावेळी घरातून पाणी घेऊन जावे. पूजा दरम्यान नमः शिवाय ह्या मंत्राच्या 11 माळा जप करावे. अनेकांना विवाह जुळताना अडचणींचा सामना करावा लागतो. लवकर विवाह होण्यासाठी भगवान शंकरांना अत्तर आणि जल अर्पण करा. यावेळी केवड्याच्या सुगंधाचे अत्तर अर्पण करणे टाळावे. दरम्यान ओम पार्वतीपते नमः ह्या मंत्राचा 11 माळा जप करा.
प्रदोष व्रताची पूजा शुभ मुहूर्तावर करावी. पूजा करताना शिवलिंगावर बेलपत्र, धूप, दीप आणि मंदारची फुले अर्पण करा. तसेच असे मानले जाते की ह्या वस्तू अर्पण केल्याने साधकाला महादेवाची कृपा प्राप्त होते आणि सुख समृद्धी वाढते. पूजेच्या वेळी एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचा चेहरा उत्तर दिशेला असावा. शिवलिंगावर जल अर्पण करताना पंचाक्षर मंत्राचा जप करा. जल अर्पण करताना ओढा तुटू नये असे केल्याने महादेव व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. पूजेच्या वेळी शिवलिंगावर कुंकू अर्पण केल्याने जीवनात आनंद मिळतो अशी धार्मिक धारणा आहे. याशिवाय साखर अर्पण केल्याने साधकाला गरिबीपासून मुक्ती मिळते. तर जर तुम्हाला आयुष्यात दीर्घकाळ कर्जाची समस्या भेडसावत असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन पाण्यात गंगाजल आणि तांदूळ मिसळून शिवलिंगाला अर्पण करावा. हा उपाय केल्यास कर्जाची समस्या लवकर दूर होते आणि धनाची प्राप्ती होते. तर प्रदोषच्या शुभ मुहूर्तावर बुधग्रहाशी संबंधित वस्तूचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि असे केल्याने शिवांच्या कृपेसोबत तुमच्या कुंडलीत बुधग्रहही मजबूत होतो. बुध प्रदोषच्या दिवशी हिरव्या भाज्या, मूग डाळ दान करा आणि गाईला खाऊ घाला. असे केल्याने तुम्हाला आत्मसमाधानही मिळेल आणि शिवांचा आशीर्वादही प्राप्त होईल. प्रदोष व्रताच्या दिवशी ह्या गोष्टी करू नयेत. तर प्रदोष व्रताच्या दिवशी कोणालाही शिवीगाळ करू नये, कोणाविषयी वाईट चिंतू नये. प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकरांना सिंदूर, हळद, तांदूळ आणि नारळाचं पाणी अजिबात अर्पण करू नये. यामुळे ह्या व्रताचा लाभ मिळत नाही अशी मान्यता आहे. प्रदोष व्रतात तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. व्रताच्या दिवशी सात्विक राहिल्यास मानसिक शांती लाभते. ह्यामुळे या दिवशी मद्य, मांस, कांदा, लसूण, तामसिक पदार्थांचं सेवन करू नयेत. तर प्रदोष व्रताच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये, कारण याचा दोष आपल्याला नंतर सहन करायला लागतो. तर उपवास करणाऱ्या व्यक्तीने भात आणि वातड अन्न खाऊ नये. सकस आणि सात्विक आहार घ्यावा. प्रदोष व्रताच्या दिवशी काळा रंग नकारात्मकता आकर्षित करतो. यामुळे प्रदोष व्रताच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करू नये.
शुक्र प्रदोष व्रताची कथा. तर जेव्हा शुक्रवारी त्रयोदशी तिथी शुक्र प्रदोष व्रताशी जुळते तेव्हा शुक्रप्रदोष व्रत पाळले जाते. चतुर्दशी तिथी शुक्रप्रदोष व्रताशी जुळल्यास ती आणखी शुभ असते. पुराणांमध्ये वर्णन केलेल्या शुक्रप्रदोष व्रताची कथा जो भक्त भक्तीने ऐकतो त्यालाही तेच आशीर्वाद मिळतात. तर सूतजी म्हणाले, प्राचीन काळी एका शहरात तीन मित्र राहत होते. ते सर्व खूप जवळचे मित्र होते. एक राजाचा मुलगा होता, दुसरा ब्राह्मणाचा मुलगा होता आणि तिसरा एका श्रीमंत माणसाचा मुलगा होता. राजकुमार आणि ब्राह्मणाचा मुलगा विवाहित होते. श्रीमंत माणसाच्या मुलाचे अजून लग्न झालेले नव्हते. एके दिवशी तिघे मित्र स्त्रियांबद्दल चर्चा करत होते. ब्राह्मणाचा मुलगा स्त्रियांची स्तुती करत म्हणाला, स्त्रियांशिवाय घर म्हणजे भूताचा गुहा आहे. हे ऐकून श्रीमंत माणसाच्या मुलाने लगेच बायको आणण्याचा निर्णय घेतला. श्रीमंत माणसाचा मुलगा घरी गेला आणि त्याच्या पालकांना त्याचा निर्णय सांगितला. त्यांनी त्याच्या मुलाला सांगितले की शुक्रदेवता बुडाली आहे. आजकाल सुना आणि मुलींना त्यांच्या घरातून दूर पाठवणे शुभ नाही, म्हणून कृपया शुक्रवारी तुमच्या पत्नीला पाठवा. श्रीमंत माणसाचा मुलगा अविचार राहिला आणि त्याच्या सासरच्या घरी गेला. त्याच्या सासरच्या लोकांना त्याचा हेतू कळला. त्यांनी त्याच्याशी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याने नकार दिला. म्हणून.